होणार आहे. भाऊंचं औक्षण या ठिकाणी होत आहे. आपली भारतीय परंपरा, आपल्या या परंपरेनुसार ज्यावेळेस अतिथी आपल्या घरी येतात, पाहुणे आपल्या घरी येतात, तर त्यांचं औक्षण करणं ही एक जबाबदारी आणि नवे कर्तव्य. तर आदरणीय भाऊंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय मृत्युंजयभाऊ गायकवाड यांचं सुद्धा या ठिकाणी औक्षण होत आहे. आदरणीय देवाभाऊ दांडगे, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष शिवश्री इंजिनियर विजयजी घोगरे साहेब यांच्या समवेत सर्व मंडळी या भूमिपूजनाला उपस्थित अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. आदरणीय मुख्य अधिकारी आदरणीय गणेशजी पांडे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी औक्षण होत आहे. एकाच वेळी सहा इमारतींचं भूमिपूजन हा भव्य दिव्य सोहळा आणि आपल्या बुलढाणेकरांसाठी मिळालेली ही पर्वणी भाऊंच्या रूपाने आपल्याला मिळाली. कुठंतरी सामाजिक कार्यासाठी आसरा असावा, निवारा असावा, हाच उद्देश भाऊंचा या निमित्ताने आणि आपल्या या बुलढाणा शहरामध्ये एक मोठी भर या माध्यमातून पडत आहे. आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री इंजिनियर विजयजी घोगरे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी औक्षण होत आहे.